कसं आहे 500चा पूर्ण असा हा ढीग आहे की नाही क्वांटिटी आणि आहे की नाही क्वालिटी? असा मिळतो आनंदी क्रिएशन मध्ये क्वांटिटी. कोण म्हणता क्वांटिटी मिळत नाही? बघा ताई, पूर्ण आरी वर्कचे हे फुल्ली रेडीमेड ब्लाउजेस आहेत, ते सुद्धा फ्री सायझेस मध्ये जबरदस्त कलर सोबत आणलेले आहेत बरं का. एक सिंगल कलर नाही, भरपूर कलर्स तुम्हाला यात पाहायचे आहेत आणि एक नंबर हँड वर्कचे ब्लाउजेस बघायचे आहेत. क्या बात आहे, कसले सुरेख आहे. एक ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते आणि बाकीचे रंग तुम्हाला हे मस्तपैकी आपल्या रीलमध्ये बघायचे आहे. चला, मला याच्यासाठी तर स्टूल वरती उभं राहावं लागेल. उभं राहून दाखवते मी तुम्हाला सुंदर अशी ही क्वालिटी पाहून घ्या. सिक्का ब्लाउजेस आहेत, अतिशय सुंदर असा हँडवर्क याच्यावरती केलेला आहे. या सिक्का प्लेन नाही आहे, सिक्कावरचं पण विशेष असं महत्व तुम्हाला यावरती बघायला मिळेल. सुंदर असं वर्क, वाव अशी फ्रंट लाईन तुम्हाला पाहायची आहे आणि मागची बाजू पाहून घ्या. अतिशय सुंदर असा हा क्लासिक ब्लाऊज तुम्हाला बघायला मिळणार आहे. कुठलीही साडी असू द्या मैत्रिणी, सगळ्या साडींवरती हिट जाणार हे सिक्का पॅटर्नचं आपलं हे ब्लाऊज आहे. बघा कुठला वाला कलर आवडतोय, पटकन जा, बुकिंग नंबर दिला आहे आणि तुमची बुकिंग ही कन्फर्म करायची आहे. आणि असल्याच युनिक हटके कलेक्शनसाठी आनंदी क्रिएशनला फॉलो आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.